विमानतळाच्या एअरोब्रिजवर असंख्य भूतं दिसली. हा व्हिडिओ पाहून दरदरून घाम फुटेल. असं कुठे घडू शकतं का? तुम्ही व्हिडिओ पाहून सांगाच. साल दोन हजार सतराचा हा व्हिडिओ पुन्हा सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात कथितपणे थायलंडच्या विमानतळावर भूतांच्या आकृत्या एअरोब्रिजवरून चालताना दिसत आहेत. काही सेकंदाच्या या व्हिडिओ नेटिझन्समध्ये दहशत आणि मानसिक धक्का अशा संमिश्र भावना दिसत आहेत. या व्हिडिओत तरंगत लोक विमानातून बाहेर पडताना दिसत आहेत, जे वास्तवात तेथे नव्हतेच, कारण एअरोब्रिज विमानाला जोडलेला दिसतच नाही आहे. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ संदर्भात असा दावा केला जातोय की हा थायलंडचा फुकेत इंटरनॅशनल एअरपोर्ट झालेल्या अपघातात मृतांचे आत्मा आहेत. अनेक नेटिझन्स या व्हिडिओला सोळा सप्टेंबर दोन हजार सातच्या वन टू गो एअरलाईन्सच्या फ्लाईट दोन दोनशे एकोणसत्तर अपघाताशी जोडत आहेत. या अपघातात नव्वद लोक ठार झाले होते. इंस्टाग्राम हँडलवरून हा व्हिडिओ पुन्हा शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओत अनेक नेटिझन्सनी या भयानक अपघातातील प्रेतात्मे असल्याचं म्हटलं. एका युजरने कमेंट केली की ते हवेत लटकत आहेत, त्यांना माहीत नाही ते मेलेले आहेत, ते वारंवार एकच काम करत आहेत जे त्यांनी काचा तुटण्याच्या आधी केलं होतं. दुसऱ्या एका नेटिझन्सने म्हटले की निरखून पाहिलं की समजते ते चालत नाही आहेत, हवेत तरंगत आहेत. तर या व्हिडिओचे सत्य मात्र वेगळेच आहे. Bureau report, S B N Marathi.